नमस्कार. भूमीने स्वतःसाठी एक वकील शोधलेला असतो. त्यावेळेला भूमी त्या वकिलांना विचारत असते, आपण जिंकू ना नक्की? तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला खात्री आहे ना? तेव्हा लगेच ते वकील बोलतात, भूमी मॅडम, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, आपण जिंकणार याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच त्यांच्या बोलण्यात भूमीला कॉन्फिडन्स वाटत नसतो. तेवढ्यात तिथे ॲडव्होकेट गीतांजली मॅडम आलेले असतात. ॲडव्होकेट गीतांजली मॅडम भूमीच्या वकिलांना बोलतात, काय ॲडव्होकेट, काय तुम्हाला वाटतं, तुम्ही जिंकणार का? आधीच तुम्ही माझ्यासोबत 2 केस हरला आहात आणि आता तुम्हाला असं वाटतं की तुम्ही जिंकाल? तेव्हा लगेच भूमी बोलते, कोर्टात तुम्हाला बोलण्याची मुभा असते, पण कोर्टाबाहेर तुम्ही असं एखाद्याला घाबरवून जे टॉर्चर करता ते योग्य आहे का ॲडव्होकेट गीतांजली मॅडम? हे तुमच्या तत्वात बसतं काय आहे ना ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, मला नाही माहिती मी जिंकेन की हरेन, पण एक गोष्ट मात्र मी तुम्हाला ठणकावून सांगते, ही आई कधीच हरणार नाही. आई स्वतःच्या श्वासापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत ही केस लढणारच आणि मी माझ्या क्षितिजाला मिळवल्याशिवाय राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अमोली आणि पौर्णिमाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ॲडव्होकेट गीतांजली मॅडम म्हणतात, आता तुम्ही मला शिकवणार का मी केस कशी लढायची आणि कशी नाही ते? तेव्हा लगेच भूमी बोलते, अजिबात नाही, मी शिकवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय आणि तुमचं हे वागणं बंद करा. कारण ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, तुम्ही सत्याच्या बाजूने केस लढणारे आहात आणि तुम्ही कधीपासून असं असत्याच्या बाजूनी केस लढायला लागलात? ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, मला तुम्हाला फसवायचं नाही, पण तुम्ही ज्यांची बाजू घेताय, तुम्ही ज्यांच्या बाजूने उभं राहताय, त्या किती खोटेपणा करून तुमच्याशी खोटं बोलतायत हे तुम्हाला माहितीसुद्धा नाही. तेव्हा मात्र ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, काय आहे ना भूमी मॅडम, तुम्हाला जे पाहिजे तसं काहीच होणार नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा मी क्षितिजाला तुम्हाला मिळवून देणार नाही म्हणजे नाही. आणखीन एक शेवटची गोष्ट, बघूया ना कोर्टात काय निर्णय लागतोय ते. तेव्हा लगेच भूमी बोलते, बघूयाच, कोर्टातला निर्णय माझ्यासाठी शेवटचा निर्णय असेल आणि मी त्याशिवाय गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो.
त्यावेळेला ॲडव्होकेट गीतांजली मॅडम आतमध्ये निघून जातात. त्यावेळेला भूमी वकील साहेबांना बोलतात, हे बघा वकील साहेब, तुम्ही घाबरू नका, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्हाला घाबरायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित पार पडेल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा लगेच वकील साहेब बोलतात, भूमी मॅडम पण काही चुकलं तर? तेव्हा लगेच भूमी बोलते, तुम्ही काळजी करू नका, देवसुद्धा सर्व काही बघतोय आणि देवाच्या सुद्धा मनात काही ना काहीतरी असणारच, देवाला सुद्धा कळत असणारच आणि देव आता कुणाची साथ देतोय ते मला सुद्धा बघायचंच आहे. इतके दिवस माझ्यापासून माझी मुलगी लांब आहे, आता तरी देवाला माझी दया येते का हे मला बघायचंच आहे. आणि जर का माझ्या देवाला माझी दया आली नाही तर मात्र खरंच मी हरलेच. त्यावेळेला आकाश म्हणतो, भूमी तू हरणार नाहीस म्हणजे नाहीस, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश माझा तुझ्यावरती विश्वास आहे, आकाश तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. इकडे कोर्टामध्ये केस सुरू झालेली असते. आकाश मोठ्याने बोलतो, जाऊ देत ना, कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही भूमी. इकडे लगेच ॲडव्होकेट गीतांजली त्यांची बाजू मांडत असतात. त्या म्हणत असतात, भूमी महाजन अमोली यांच्या घरात जाऊन रोजच्या रोज धिंगाणा घालतात, रोजच्या रोज त्या असं सांगत असतात की ही क्षितिजा आहे ती त्यांची मुलगी आहे, पण खरं तर क्षितिजा त्यांची मुलगीच नाही, खरं तर भूमी महाजन यांचा डोळाच आहे तिच्यावरती. त्यावेळेला लगेच भूमीचे वकील उठतात आणि म्हणतात, एक मिनिट ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, अहो काय बोलताय तुम्ही, तुम्हाला तरी कळतंय का? अहो जरा विचार करा तुमच्या बोलण्याचा, मुळात तुमचं बोलणं पटेन असं झालंय. अहो कोणती आई आपल्या मुलीला भेटण्यासाठी आतुर होणार नाही? खरं सांगायचं तर जज साहेब, क्षितिजा ही भूमीचीच मुलगी आहे. तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, अहो काय बोलताय तुम्ही, जेव्हा भूमीने आपल्या मुलीला जन्म दिला तेव्हाच तर भूमीच्या मुलीचा मृत्यू झाला. तेव्हा लगेच वकील साहेब बोलतात, असं काही नाही, मुळात असं काही झालेलं नाही, तुम्ही उगाचच त्यांच्यावरती असे आरोप करताय, मुळात तुमचं वागणं खोटं आहे आणि तुमचं वागणं हे थांबवा.
तेव्हा मात्र ॲडव्होकेट गीतांजली मॅडम असं बोलतात, त्या मोठ्याने बोलतात, पुरे. काय ना वकील साहेब, तुमच्या भूमी मॅडमना मी चांगलंच ओळखते. तेव्हा लगेच वकील साहेब म्हणतात, तुमच्याजवळ कोणता पुरावा असेल तर तुम्ही सादर करा. हे बघा ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, तुम्ही मला असं दाबून नाही ठेवू शकत. एखादी गोष्ट जर का मला नाही पटली तर नाही पटली आणि ती कधीच पटणार नाही. आता तर सगळंच संपलंय, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र ॲडव्होकेट गीतांजली मॅडम खूपच चिडलेल्या असतात आणि ते पुरावे सादर करत असतात. त्यावेळेला भूमी म्हणत असते, आकाश मी सगळं सहन करेल, पण मी माझ्या बाळापासून लांब नाही राहू शकत. आकाश काहीतरी कर. तेवढ्यात मात्र जज साहेब बोलतात, भूमी महाजन तुम्ही असं का वागता? अहो तुमची मुलगी नाही आहे ती, तरीसुद्धा तुम्ही असं वागणं खूपच चुकीचं आहे. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, जज साहेब प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, ही मुलगी माझीच आहे. मुळात मी कितीतरी वेळा समजवण्याचा प्रयत्न करतीये, पण कोणीही माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही आहे आणि आता तर मला काहीच बोलायची इच्छाच राहिली नाही. मुळात सगळं काही मला कळून चुकलंय आणि मला एक गोष्ट मात्र पटली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. तेवढ्यात तिथे पारितोष येतो आणि पारितोष मोठ्याने बोलतात, जज साहेब थांबा. तेव्हा लगेच पारितोष आत जातो आणि म्हणतो, जज साहेब मला माहिती आहे निर्णय देणं खूपच कठीण आहे, पण प्लीज जज साहेब निर्णय देण्याआधी माझी बाजू ऐकून घ्या. तेव्हा लगेच भूमी बोलते, पारितोष आपल्या बाजूनेच बोलणार, मला खात्री आहे. तेवढ्यात लगेच पारितोष मोठ्याने बोलतो, खरं तर माझी बायको अमोली खूपच चुकीचं वागते. ही मुलगी भूमीची आहे, तिला ऑलरेडी माहिती आहे, तरीसुद्धा ती खोटेपणा करते. मला मान्य आहे अमोलीला त्या बाळाबद्दल खूपच आस निर्माण झाली असेल, पण कोणत्याही आईचं मन दुखावून तिच्याजवळून जर का तिच्या मुलाला दूर केलं तर हे मात्र चुकीचं आहे आणि मला ही गोष्ट कधीच पटणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता सर्वच गोष्टी संपल्या, आता काही झालं तरीसुद्धा मी शांत नाही राहू शकत.
त्यावेळेला मात्र अमोली मोठ्याने ओरडते, तू काय बोलतोयस पारितोष, कळतंय का? तेव्हा लगेच पारितोष बोलतोय, अमोली तुला आत्ता माझ्या वागण्याचं खूप चुकीचं वाटत असेल, पण अमोली प्लीज विचार कर, मी जे काही वागतोय ते खरंच योग्य आहे. अमोली तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच अमोली बोलते, पुरे झालं, पुरे झालं, काय चाललंय तुझं, तुला समजतंय का? अरे मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय, मुळात तू असं कसं काय वागू शकतोस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी अमोली बोलते, पुरे. त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, तुझ्या गोष्टी पुरे कर आणि भूमीला तिची मुलगी दे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अमोली पारितोषच्या म्हणण्यानुसार तरी वागेल का आणि भूमीला तिची मुलगी परत करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.